जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील शेगवे येथील ग्रामस्थांच्या समस्या संपण्याचे नाव घेईना, तर शासन ग्रामस्थांच्या समस्यांकडे लक्ष देईना, अशी काहीशी परिस्थिती शेगवेवासियांची झाली आहे. मेल्यानंतरही सरणपर्यंत पोहोचण्यासाठी मृत व्यक्तीचे पार्थिव शरीर नेण्यासाठी करावा लागत आहे. ग्रामस्थांना जीव मुठीत धरून पुराच्या पाण्यातून सरनापर्यंत मृतदेह पोचविण्याचा प्रवास, मेल्यानंतरही यातना सरेना असाच काहीसा प्रकार समोर आला आहे, तो शेगवे गावातून. या ठिकाण स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यात नेसू नदी असून या नदीवर पुलच नाही, त्यामुळे नदीला पूर आल्यानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी या गावातील नागरिकांना पुराच्या पाण्यातूनच जीव धोक्यात घालून मार्ग काढून जावा लागत आहे. विशेष म्हणजे मृतदेहाला नदी पार करताना मोठी कसरत करावी लागत आहे. या गावातील इमाबाई वसावे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी त्याच्या कुटुंबीय आणि गावकऱ्यांनी असा नेसू नदीच्या प्रवाहातातून वाट काढत प्रवास केला आहे. त्यांचा मृतदेह खांद्यावर घेतलेल्या खांदेकऱ्यांच्या गळ्यापर्यंत पाणी होते, त्यामुळे गावातील हे विदारक चित्र कधी बदलणार असा प्रश्न शेगवे गावचे ग्रामस्थ विचारताना दिसत आहे. या संदर्भात शेगवे येथील ग्रामस्थ सुनीता गावित, शेगवे येथील उपसरपंच निखिल गावित, खांडबारा येथील सरपंच अविनाश गावित यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गवा गावा नेसू नदी आम्हाने महान विद्यम जाऊन तकलीफ થાય. આમાં પચાસ સત્તર વેરા વેરા લેહાય આમાં તકલીફ થાય તો બે કાંઈ ભૂંગળા नाही टाकला, कावी नाही टाकला होते होते पाया में निघता आज भी लेन गया तो माने ही होते ते ते लेन झाला पोयरा होता तकलीफ થાય આમાન આમાને ફૂલ જોજે નત ફળચી જોજે એ की आम्हा मागणं आहे.
माझे नाव आहे सुनीता कैलास गावित. आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचं किंवा शेतात काही काम करायचं असेल तर आम्हाला उतरून जावं लागतं. जर पास्त जास्त पाणी सुटलं नदीला तर आम्हाला त्रास होतो. आ- आता आमचे वय तीस बत्तीस वर्ष असेल. आम्ही याच गावात जन्मला आहे आणि याच गावात सासरवाडीला पण आहे. लहानपणापासून बघत आलं आहे. आता आमचे मुले पण मोठे झाले आहे, तरी पण शासनाने आम्हाला काही इकडं पूल बांधून दिलं नाही आहे. या याने आम्हाला फार अडचणी येतात, म्हणून आम्हाला पूल बांधून द्यावे असं माझी विनंती आहे.
मी उपसरपंच शेगवे. आमच्या शेगवे गावात लगत नेसू नदी आहे. तिथं काही वर्षापासून आम्ही पुलाची मागणी करत आहोत. गावकरी पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीला जाण्यासाठी लोक खूप लोकांचे हाल होत आहे. आता बाबाचं वय सत्तर पासष्ट वर्ष आहे, तरी देखील हे आतापर्यंत संघर्ष करत आहे. काही वर्षापासून ते पुलाची मागणी करत आहे, पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही. तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि इथे पूल मंजूर करून द्यावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय, जे बाबांनी हाल सहन केलं ते सहन नाही करावं लागलं, एवढी शासनाला विनंती.
शेगवे गावालगत एक येसू नदी वाहते. तिथं म्हणजे हे लोक पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्या पंच्याहत्तर वर्षापासून संघर्ष करत आहे. आज देखील एक मयात इथं झालं, शेगवे गावामध्ये झालं. तर स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे. तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करण्याच्या शेती करायला जा जावं पडतं. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा अशी आमची मागणी आहे.